लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील कलगाव हे गाव तीस ते चाळीस वर्षांपासून विहीर अधिग्रहणावर पाण्याची तहान भागवत आहे. त्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना व्हावी म्हणून चार वर्षांआधी राष्ट्रीय पेयजल योजनेतून नऊ किलोमीटर अंतरावरील लोणी येथून पाईपलाईन पालकमंत्री संजय राठोड यांनी मंजूर करून दिली. शासकीय यंत्रणा आणि ठेकेदारांनी अद्यापही पूर्णत्वास न नेल्याने गावाची पाणी टंचाई कायम राहिली आहे. दिग्रस तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणून परिचित आहे. गावातील सर्वात मोठी समस्या ही पाण्याची आहे. परिसरात कॅनवल धरण नसल्याने गावातील पाण्याचे स्रोत हंगामी स्वरूपाचे असतात. पाऊस जास्त झाला की फेब्रुवारी मार्च महिन्यापर्यंत पाणी पुरते. पाऊस कमी झाला की फेब्रुवारीपासूनच पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. अनेक वर्षांपासून काही प्रमाणात पाणी असलेल्या विहिरीवरून अधिग्रहण केले जाते. पालकमंत्री संजय राठोड यांनी राष्ट्रीय पेयजल योजना मंजूर करून निधी उपलब्ध करून दिला. चार वर्ष होऊनही गावात पाणीच आले नाही. यासाठी गटविकास अधिकारी यांच्याकडे अनेक वेळा तोंडी आणि लेखी तक्रारी दिल्या गेल्या. वर्षी प्रत्येक कामाची पाहणी केली. संबंधितांना काम पूर्ण करण्याची ताकीदही दिली. परंतु ठेकेदार वरचढ ठरत आहे का, असा प्रश्न पडतोय. गावकरी मोठ्या आशेने गावाची पाण्याची तहान भागेल या प्रतीक्षेत आहेत. जलजीवन मिशन योजनेतून सन दोन हजार वीस एकवीसला सोळा लाख पंचवीस हजार चारशे चाळीस रुपये मंजूर करण्यात आले. परंतु त्याही योजनेतील विहिरीचे खोदकाम अर्धवट आहे. कामाचा कालावधी संपल्यानंतर ही कामे पूर्णत्वास जात नसल्याने शासकीय यंत्रणा कमी पडत असल्याने सांगितले जात आहे. गावातील नागरिकांनी ग्रामसेवक आणि इतरही संबंधित कार्यालयात लेखी तक्रार देऊन उपोषण करणार असल्याचे सांगितले आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.